हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रत्येक व्यक्तीला आपलं घर सजवावं किंवा देवघर सजवावं असं वाटतच असतं. हे माझं छानसं देवघर कसं पणत्याने सजून गेलं आहे बघा. त्यानंतर मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी नवीन स्वामींची मूर्ती आणली आहे. माझ्या स्वामींचे जे जुने फेटे किंवा जुन्या शाल होत्या त्या स्वामींना आता येत नाहीत, कारण हे स्वामी थोडेसे मोठे आहेत, म्हणून मी घरीच स्वामींसाठी फेटा आणि शाल बनवली. या बनवण्यासाठी मी ब्लाऊज पीसचा उपयोग केला आहे. जे जरीचे ब्लाऊज पीस असतात त्यांचा काठ काढून घेतला आणि त्या काठाला छानसा असा आकार दिला आणि शाल तयार केली. त्या शालीला फक्त आणि फक्त लेस लावून मधी मधी खडे जर लावले किंवा छोटे छोटे आरसे लावले तर खूपच सुबक दिसेल. त्यानंतर जो स्वामींचा तुम्हाला फेटा दिसतो त्या फेट्याच्या आतमध्ये मी फक्त पुठ्ठा गुंडाळला आहे आणि तो पुट्टा गमनं चिकटवून दिला. त्यानंतर फेट्याच्या आकाराप्रमाणे वस्त्र गुंडाळून घेतलं आणि चुनी चुनी करून फेट्याला वरती तुरा बांधून दिला आणि त्याला आता फक्त लेस लावून फेट्याचा आकार दिला असता माझे स्वामी खूपच सुंदर दिसतील. हा एकच फेटा आणि शाल मी बनवली नाही, तर मी अजून दोनही बनवले आहेत. हा आहे असा क्रीम कलरचा फेटा, जो सोमवारी मला व्हाईट कलर भेटला नाही म्हणून क्रीम कलरचा बनवला आहे. हा क्रीम कलरचा जो फेटा आहे तो खूपच छान आहे. एकदम त्या ब्लाऊज पिसावरती चकाकी असल्यामुळे सुबक आणि सुंदर दिसतं. याला लेस लावली आणि ह्याच्यावरती छोटे छोटे खडे जर गोल्डन कलरचे चिकटवले तर एक नंबर दिसेल. आणि हा जो फेटा आहे ह्या फेट्याच्या वरती तुरा जो आहे तो मी मोठा काढला आहे, कारण ह्याचा जो आकार आहे आणि हे कापड जे आहे ते एकदम छान आणि मऊसूत असल्यामुळे छानच फेटा दिसत होता. त्यानंतर दुसरा आहे, हेही ब्लाऊज पिसापासून बनवलेलं आहे, जे माझ्या हातामध्ये फेटा आहे तो त्याच्या आतमध्येही पुट्टा घातला आहे आणि त्या पुट्ट्याला आकार दिलेला आहे आणि त्याच पिसातून म्हणजे ज्या उरलेला पीस आहे त्यापासून शाल बनवलेली आहे. यालाही लेस लावली तर खूपच छान. आणि हेच जर तुम्ही फेटे किंवा शाल बाजारपेठेमध्ये घ्यायला गेलात तर याची किंमत प्रत्येकी 100 रुपये, म्हणजे फेटा 100 आणि शाल 100 रुपयाची भेटेल. विकत आणलेल्या वस्त्रांच्यापेक्षा स्वतः हातानं बनवून मी माझ्या स्वामींना अर्पण केलं आणि माझे स्वामी खूप छान सजलेत, खूप मस्त वाटतं आणि मनही प्रसन्न वाटतं. बाहेरून कोणी आलं आणि तुमच्या स्वामींना वस्त्र कुठून आणलेत आणि मी जर म्हटले की हां मी ते स्वतः घरी बनवलेत, तर एक वेगळाच आनंद माझ्या चेहऱ्यावरती येतो की मी बनवलेलं माझ्या स्वामींना घालायला मला भेटलं. एवढं ह्याच्यासारखं भाग्य माझं दुसरं कुठलंच नाही. त्यानंतर ही जी कुंडी आहे तीही मी घरीच बनवली आहे. मातीची कुंडी होती आणि खूप खराब झाली होती, तर कलर देऊनही चांगली दिसणार नाही म्हणून म्हटलं की चला जे पिस्ता खाल्लेले जे टलपर असतं ते चिकटवून त्याला छोटंसं असं आकार दिला आणि त्यानंतर कलरिंग केलं, त्यामध्ये मनी प्लांट लावलं आणि घरामध्ये ठेवलं. बघा किती सुंदर दिसतं. म्हणजे जी बेकार वस्तू होती, कुंडी खूपच खराब झाली होती, त्याच कुंडीला इतकी छानशी सजावट केली. आणि जी नवीन साडी होती त्यामधून जो पेपर आला होता, त्या पेपरपासून ही गुलाबाची फुलं बनवलेत. आणि आपल्या जे प्रोजेक्ट वगैरे बनवायला जो पेपर असतो ग्रीन कलरचा, त्या ग्रीन कलरच्या पेपरपासून पाने बनवलीत आणि छानशी अशी कुंडीमध्ये ठेवायला गुलाबाची व्हाईट कलरची फुलं तयार झाली. या फुलांना मी जर रंग दिला तर खूपच छान दिसतील. तर तुम्हाला माझी कलाकृती कशी वाटली नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.